जेव्हा मी एकटी चालायला लागले तेव्हाच समजलं की माझ्या मागे ब्रह्मांड नायक श्री संत सद्गुरू बाळूमामा उभे आहेत. खरंच माणसाला समजत नाही, जेव्हा ते लोकांच्या आधारावर चालत असतात त्यावेळेस त्यांना खरंच काही कळत नाही की ब आपण आपल्या आयुष्यात खूप काही करू शकतो. आणि आपण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या देवाला विनवणी करण्यास, बोलवण्यास खूप उशीर करत असतो. आपल्याला वाटतं मानवजात जे आहे त्या मानवजातीला सगळ्यात आधी आपण विनवत असतो, बोलवत असतो, माझ्या मदतीला या. परंतु ही सगळ्यात जीवनातली मोठी चूक असते. महाभारतातला एक असाच प्रसंग तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून मी सांगत आहे. महाभारतामध्ये ज्यावेळेस द्रौपदीचं वस्त्रहरण होत असताना ती सगळ्यांना बोलवत असते. गंगापुत्र पितामह भीष्म, तसेच गुरु द्रोणाचार्य, कृपाचार्य, तसेच विदुर. विदुर हे धर्म आहेत. धर्माचा अंश जे पाच पांडव आहेत त्यातला पहिला भाऊ धर्मवीर युधिष्ठिर आहेत. त्यांना महारथी अर्जुन, सहदेव, नकुल तसेच बलवान भीम या सर्वांना ती ज्यावेळेस द्रौपदी बोलवत असते, यापैकी कोणीही तिच्या मदतीला जात नाही. त्यावेळेस ती देवाला म्हणजे श्रीकृष्णाला बोलवते आणि श्रीकृष्ण एकाही मिनिटाचा विलंब न करता तिच्या रक्षणासाठी जातो. त्यामुळे सर्वप्रथम आपल्या पाठीमागे देव उभा असताना इतर कोणत्याही मानवजातीला न बोलवता, ते मदत न मागता आपण देवावर विश्वास ठेवा, आपल्या बाळूमामावरती विश्वास ठेवा. बोला जय बाळूमामा.